विश्रामबाग इथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वाढदिवसानिमित्त नेमिनाथ नगर येथील क्रीडांगणावरती 7 ते 10 एप्रिल रोजी आयोजित आरोग्य प्रदर्शनाचं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या शुभ हस्ते शानदार उद्घाटन संपन्न झालं. विश्रामबाग नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम क्रीडांगणावरती पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं आरोग्य प्रदर्शनाचं आयोजन नानासाहेब शिंदे यांच्या संकल्पनेतून करण्यात येत आहे. त्या प्रदर्शनात आरोग्यविषयक माहिती देणारे 80 स्टॉल उभे करण्यात आलेत. आज आरोग्य प्रदर्शनाचं उद्घाटन कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी Shekhar Inamdar, Makarand Deshpande, doctor GS Kulkarni, आयोजक नानासो शिंदे, डॉक्टर अविनाश पाटील आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. हे आरोग्य प्रदर्शन देशातील आगळं वेगळं प्रदर्शन असून गोरगरीब सामान्य जनतेला या आरोग्य प्रदर्शनाचा लाभ नक्की मिळणार आहे, असं मत मंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलं.
राज्यामध्ये असे कृषी महोत्सव होत आहेत, कृषी प्रदर्शनं होत आहेत, औद्योगिकरणाला चालना देणारी प्रदर्शन होत आहेत. परंतु हे एक आगळं वेगळं प्रदर्शन म्हणावं लागेल की आरोग्य प्रदर्शन, की सर्वसामान्य जनतेच्या जीवनाशी जवळचा संबंध असणारं, नेहमी जनतेला ते गरज असणारं हे खरं म्हटलं तर आरोग्य ही एक विभाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु याचं प्रदर्शन कधी राज्यामध्ये किंवा देशामध्ये मी तर पाहिलं नाही, मी आज पहिल्यांदा पाहिलं.
पहिल्यांदा देशामध्येच पहिल्यांदा आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर यांच्या कॉन्फरन्स होत असतील, त्या ठिकाणी जाणारा जो वर्ग आहे तो या क्षेत्रामध्ये काम करत आहे, मग ते डॉक्टर तेच जात असतात. परंतु जनतेला खऱ्या अर्थानं खुलं प्रदर्शन आरोग्याचं ते पहिल्यांदा या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्याचा लाभ जे काही रुग्ण आहेत, मग वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टर असतील, चांगले दवाखाने असतील, याची पुरेपूर माहिती या आरोग्य प्रदर्शनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रुग्णांना मिळत आहे आणि जनतेलाही मिळत आहे.
नानासाहेब शिंदे यांचंही त्यांनी यावेळी कौतुक केलं.